नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नवीन सिरीजमध्ये, लीन gainingseries. ही सिरीज आजपासून आपण चालू करतोय पुढचे तीस दिवस. तर पुढचे तीस तुम्हाला फक्त माझ्याकडून एक आयडिया घ्यायची. तर आजपासून आपण या लीन गेनिंगला किंवा गेनिंगला म्हणा सुरुवात करतोय. या या सिरीजमुळे तुम्हाला समजेल की workout मध्ये नेमकं काय काय करायचं आहे. या सिरीजमध्ये आपण push pull leg workout follow करणार आहे. तर त्या पुशपुल लेगमध्ये काय काय एक्सरसाइज फॉलो करायच्या आहेत, किती किती सेट, प्रॉपर फॉर्म हे तुम्हाला शिकायला मिळणार आहे. आणि डाएटमध्ये मी काय काय घेतो आहे आणि तुम्हाला काय काय म्हणजे एक गेनिंगसाठी किंवा लीन गेनिंगसाठी काय काय फॉलो करायचे ते मी सांगणार आहे. पासून पुढचे तीस दिवस मित्रांनो आपल्याला ही गेनिंग चालू करायची. यातमध्ये मी माझं वेट गेनिंगचं टार्गेट ठेवलं आहे, प्रॉपर मसल गेन तीन के जी. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचं टार्गेट सेट करा. आता इथे प्रत्येकाचे वेगवेगळं म्हणणं असेल की तीन के जी मसल गेन होतो, तर प्रत्येकाने आपल्या अकॉर्डिंग एक टार्गेट सेट करा. मग चला तर आपण या सिरीजला सुरू करूया. त्यामध्ये आपण workout फॉलो करणार आहे push pull leg. Push pull लेगमध्ये आपले जे पुशचे एक्सरसाइज आहे त्यातमध्ये शोल्डरची एक्सरसाइज आपण फक्त लेगच्या वेळेस करणार आहे. बाकीच्या सगळ्या एक्सरसाइज आपण डे वाईज फॉलो करणार आहे. रविवारी आपला ऑफ असेल. डाएट मी माझा असा अशा या पद्धतीने तुम्हाला इथे दिसत असेल कोपऱ्यात, या अशा या पद्धतीने बनवला आहे. तुम्हाला पण या पद्धतीने बनवायचं आहे. टाईम टू टाईम खाणं महत्त्वाचं आहे. मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच, मध्ये प्रत्येकाने पार्टिसिपेट करायचे आहे. जे जॉबला असतील किंवा गावाकडचे मित्र, प्रत्येकाने पार्टिसिपेट करायचे आहे. कारण जरी गावाकडे असले तरी गावाकडे त्यांचा प्रॉब्लेम असतो की जिम नाही. जिम हे कारण झालं, तुमच्याकडे जरी दोन फक्त डंबेल असतील तरी त्या दोन डंबेलवर कोणी तुम्ही पूर्णपणे म्हणजे कमीत कमी ऐंशी टक्के तरी workout करू शकता. त्या व्हिडिओ पण तुम्हाला थोड्या दिवसांनी आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर मग मित्रांनो सुरू करूया आजपासून लीन गेनिंगला. workout मध्ये आज आपण घेणार आहे फुल workout. फुलमध्ये आज आपण बॅक, बायसेप प्लस फोरआर्मचे दोन एक्सरसाइज, एवढे एक्सरसाइज आपल्याला करायचे आज. पहिली एक्सरसाइज आपण डेडलिफ्ट घेऊ.
बॅकचं वॉर्मअप करून बॅकची पहिली एक्सरसाइज घेतली डेडलिफ्ट. डेडलिफ्टला सुरुवातीला वॉर्मअप करून पहिला सेट वीस वीस के जीने घेतला. या टोटल मी चार सेट घेतले डेडलिफ्टचे. हा शेवटचा सेट. तुम्हाला पण प्रॉपर चार सेट घ्यायचे आहेत प्रत्येक एक्सरसाइजचे. एक्सरसाइज करायचे चार ते पाच, पण सेट पण घ्यायचे चार ते पाच. रेप काउंट असेल आठ ते दहा रेप्स. यानंतर मी घेतला पुली डाऊन. पुली डाऊनचे पण सेम चार सेट. यात तुम्हाला प्रॉपर फॉर्म घ्यायचा आहे. हे व्हिडिओमध्ये मी स्पीड जरा जास्त केले त्यामुळे तुम्हाला तसे वाटते. प्रॉपर फॉर्ममध्ये एक्सरसाइज करायचे तुम्हाला, एकदम स्लोली डाऊन स्लोली अप, दोन आणि तीनच्या रेशोने, तीन सेकंद खाली दोन सेकंद वरती. यानंतरची एक्सरसाइज मी घेतली स्ट्रेट हँड पुल डाऊन. याचे पण सेम चार सेट, दहा ते बारा रॅप. ही एक्सरसाइज तुमच्या लॅटसाठी बेस्ट एक्सरसाइज आहे. ही एक्सरसाइज तुमच्या workout मध्ये नक्की ॲड करा.
त्यानंतर बॅकची ही एक मी एक बेस्ट एक्सरसाइज ॲड केली. हिची पण सेम चार सेट, दहा ते बारा रॅप. ही बॅकला एक नंबर एक्सरसाइज आहे. बॅकचे जे बटरफ्लाय आहे ते याच एक्सरसाइजने ॲक्टिव्ह होते. त्यानंतर घेतले आपण सिटेड रोईंग. सिटेड रोईंगला तुमचा फॉर्म प्रॉपर आला पाहिजे. ही व्हिडिओ मी फास्ट केली आहे, त्यामुळं तीन सेकंद तुम्हाला पुढे जायला, दोन सेकंद मागे यायला आणि मागे जाताना पूर्ण मागे नाही जायचं आहे तुम्हाला, स्ट्रेट पोझिशनला आणि हँड मागे. त्यानंतर पुलअप्स मारून बॅकचा workout केला समाप्त. त्यानंतर बायसेप वर्कआउटला मी सुरुवात केली. बायसेप वर्कआउटला वाईड ग्रीप सेम चार set, ten to twelve reps. यामध्ये पण प्रॉपर तुम्हाला फॉर्म घ्यायचा आहे. तीन दोनचा रेशो कायम लक्षात ठेवा, याने तुमचा मसलचा ब्रेकडाऊन आहे तो प्रॉपर होतो. यानंतर मी घेतला क्लोज ग्रीप बायसेपसाठीच. मध्ये मध्ये पंप चेक करत जावा, कारण त्याने ब्लड फ्लो इन्क्रीज होतो. त्यानंतर क्लोज ग्रीप झाल्यानंतर मी घेतला हॅमर. हॅमरमध्ये पण वेट एवढं घ्यायचं आहे की जे वेट तुम्हाला म्हणजे ज्या वेटने दहा ते बारा रेप जातील असं वेट घ्यायचं आहे तुम्हाला. हॅमरमध्ये मी सुपर सेट केला, एक साडेसतरा किलो आणि एक दहा किलोने, टेन टू ट्वेल्व रेप्स दोन्हीचे सोबत सुपर सेट. वर्कआउटमध्ये तुम्ही मध्ये मध्ये पाणी पिणं गरजेचं आहे, बॉडी हाय हायड्रेट ठेवणं गरजेचं आहे, कारण पाणी न पिल्यास बॉडी डिहायड्रेट होते. त्यानंतर आपण घेतला फोरआर्मचा एक सेट. फोरआर्मचा पूर्णपणे फेलियरपर्यंत एक सेट करून फोरआर्मचा workout केला समाप्त. यानंतर posing करून बॉडी कंडिशन चेक करून मी केला workout समाप्त. एन्जॉय करा posing. यानंतर बघूया आपण diet.
Trying to fly high, but I'm not a pilot, can't deny it. But some days I feel idiotic, just a product of a system where you're lucky just to make a dollar. That ain't gonna stop me, cause my grind's contagious. I'll do what it takes to turn passion to paychecks. And if I go down, I'ma do it on my terms. And every single problem brings a lesson that I learned. The darkest nights, when things seem so broken, it's hard to shine, but I still try. I'll be the last one left when the lights go out. I'm down to one last breath, but I can't stop now. We all fall down sometimes, yeah, but that's just life. So cross my heart and hope to die. Baby, I was born to fight. Uh, that's right. Baby, I was born to fight. Uh,
डाएटमध्ये आज मी काय काय फॉलो केलं ते पुढीलप्रमाणे. सकाळी सकाळी दोन चपाती, दोन केळी प्लस दोन अंडी खाली. नंतर
दुपारच्या जेवणात आपण ॲड केलं आहे शंभर ग्रॅम चिकन, थोडासा कोबी, तीन चपाती आणि थोडा राईस.
वर्कआउटला जाताना एक केळी खाऊन गेलतो. आल्यावर पुन्हा चिकन राईस प्लस एक स्कूप प्रोटीन. संध्याकाळी दोन अंडे प्लस घरचे जेवण. धन्यवाद मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा.